आम्ही ना बोलु लटके, आमचे वर्तमान खोटे.
तुमचं वर्तमान दिसतं,
कोणीच नाही. मी लग्नात जुळवतो.
लग्न जुळवतं?
हा.
मग ते हवालदार जुळवलं असं वाटतं.
नाही, पोटरोजचे पेन्शन कमी पडता, त्याच्यामुळे 5-5, 10-10 हजार करून मी आपलं लग्न जुळवतो.
सावकार झालं.
मुंबईत मी फेमस आहे.
काय म्हणतो?
अरे बाबा, बाबू बसला विचार.
बाबू बसला.
हा.
बाबूच्या भानगडीत नाही बाबा.
काय भानगडीत नाही, खाली मुंडी पाटा डुंडी आतो. काका सांगे होतो. माका पण मेंबर बनव. मी म्हणलं, "हे?
बाबू कसं नाही बोल.
हे?"
बाबूचं नाव उगाच काहीतरी घेऊन.
नाही काय?
काहीतरी नाही ना सर.
अरे गावात इलय.
हा, तो आता गावात रुसून द्या.
गावात इलय, तावचं बापू पराडकर काय माका सांगता माहितीये का? घरात बोलव.
काय म्हणता?
ये, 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 सुद्या.
तुझीच वाट बघतोय.
तुझीच वाट बघतोय.
सावकार.
माझ्या जिलाचा लगीन करूचा हा.
या बरोबर आहे. या बरोबर आहे.
हा.
हे चुकीचं नाही. हे बरोबर आहे का नाही?
काय पोरी असतात ती बघ.
हा. आणि आता गळ्यात बांध.
बापून जेव्हा सांगल्यान, अरे सगळे वाडियोन सगळे गाव उलटे पालटे केलंय.
आणि ते भांडण.
आणि पोरी ठरवलंय.
काय म्हणतो?
बापू पण खुश, बापूची बायको पण खुश, आणि बापूचं झील पण खुश.
आणि तुझा खुश.
अरे वा, सुद्या काहीतरी ठरवलंय.
तेव्हाच ते एसटी पण जायचं वाटतं.
हा. पण गंमत काय झाला?
काय?
सगळा झाला.
आणि आल्यावर?
आणि हो सत्तो पराडकर इलो.
आणि काय म्हणता?
अरे काय ते लग्न करतात त्यांची? करू नको, मी भावकी आहे.
काय म्हणतात?
म्हणजे सत्याचं ऐकलंय.
आणि?
तर भावकीच म्हणता.
हा.
भावकीच म्हणता ना.
तो काय, तो सत्य खेळतो भावकी आहे.
आणि कॅन्सल करून टाकल्या सत्या पराडकर.
हा, त्यांचं लावलंच तू आता.
मी नाही लावलंय.
काय तर काय? अरे सत्याचं नाव घेतलं, त्याचं बापू सत्या नाव म्हणून चालतं. झालं ना सुरुवात त्यांची.
ते झालं, तू दुसरी बायको केलं. पण ते काही एक तरी दी.
अरे काय
नको म्हणता करू.
काय म्हणता?
नको.
मग?
तर भावकी म्हणता नको, तर मी काय मग बाहेर राहू?
अरे तू काय भावकी
तर पाटला घेऊन सांगितलं, मग मी बाहेर राहणार ना.
काय भात होती?
काय होतं? अरे आम्ही ना बोलु लटके.
ना बोलू लटके आमचे वर्तमान खोटे.
अरे आजो पंजो, माझो आजो, माझो बापू.
आणि तू.
आणि नंतर मी लय पिढीयो गेले या पाटलाच्या मांडावर.
होय,
पण तेव्हा आम्ही गरीब ना, आमका कोण विचारता काय?
होय. नाही ना.
विचार विचार सुदाम पाटील आपल्यातर्फे, लंगडो पाटील आपलं लंगडा दादागिरी, येसो पाटलाचा काही विचारूच नको.
हा. हा, अरे वा, काय बरोबर.
आणि ते सगळे लपडीच करायचं आहे.
हा, तुझा तुम्ही करत नाही.
हा, आणि जेव्हा पैसो माझ्याकडे येलो तेव्हा या मांडा गेलंय.
अरे वा वा वा. काय म्हणतो?
मग सांगलंय मिटिंग लाव, मिटिंग लाव.
काय? तुका परशुराम वाटला का?
सुदाम पाटला का सांगलंय, त्याच्या पाटलां पण ऐकल्या, लंगड्या पाटलां म्हणजे पांडव पाटील त्यांनी पण ऐकलं.
काय तुका पाटला? अरे वा. काय काय?
भले तुमच्या भावकीत तुम्ही बाहेर पिटाळला ना नको, पण मी आता कूळ आहे ना, माका विचारा काय आता.
हा, बरोबर. तुका सगळं माहिती असणार ना.
ते म्हणतात काय आता हो, करोडपती झालो हा.
करोडपती होतो का?
लखपती नाही, अरे मी करोडपती झालोय आता.
मग काय पैसे तुझ्याकडे.
म्हटलं तुम्ही काय घाबरू नको.
हा, मग काय केलं?
हे सगळी बंदराची जमीन म्हणता विकत घेताय, मी विकत घेताय.
काय पंधराची जमीन
अगदी त्या तांबारांपासून वानवल्यापासून चिचवाच्या पुढे.
या बरोबर.
हा
हा, म्हणजे ती तेव्हाच काही भर पडली वाटलं सगळं तू धान टाकलं तेव्हा तर काय उभा होता
हा, सुदाम पाटील म्हणता बिंदास कायचा कर.
ती आहे काय?
मी आहे सुदामाक एक क्वार्टर दिली की सुदाम मायासारखो, लंगडो पाटील पण मायासारखो.
अरे ते काय तुमच्या
येसो पाटील म्हणता नको, एक पॅक झाली माका बाद झाली, तू नको बाबा.
तो पॅक पडलं नव्हतो काय ते सांगू.
अरे काही झाडात काही मेलो, पॅक नको नको म्हणून काही काही मेलो.
हा, काय
असे किती चौगुले मेले, आपल्याच कुंपाऊंडात मेले.
माझं काय
हा, कशातलो तो.
मग
आणि काय कोल्हापुरात गेलंय,
काय आता?
चार गाडियो लादी तेव्हा म्हणायची, आता ट्रक म्हणत, ते साखर भरून घेऊन इलय.
बोला. एखादा वाटतो तो
हे? तो बंदरा सगळं टाकलं साखर, ऊस येणार ना
साखर लागलं तेव्हा गोड पाणी झाला विहिरीचा. तर लोक म्हणतात गोड पाणी कसं आला?
तेव्हा. अरे ह्यो ऊस, ह्यो ऊस साखर टाकल्यामुळे ह्यो ऊस.
काय म्हणत काय तुझ्यापेक्षा उंच?
तेव्हा सगळ्या पाटलांचे डोळे पांढरे झाले.
काय म्हणत?
कोयंडे तर मेले कर्मान.
अरे काय म्हणत पण आता करू
अरे काय नाही, त्या कोयंड्यांच्या म्हणतात अरे आमच्या काही ऊस पितो तो कोणचो उद्या मन करा तो.
काय म्हणत? हा, मग काय बरा झाला
हे गाडीवर भरून जाऊ लागले.
कोल्हापूरला.
हा रस काढू केलंय की नाही?
बरोबर, बरोबर.
आणि हे म्हणतात तो, तो म्हणतात चुतिया.
नाही, नाही, शानू, शानू.
खुळवा. हो की नाही?
एक तर पाणी जरी बोलतो थोडंसं, त्यावर चांगलं होतं.
आणि दोन विहिरी पाडले आता.
आणखी दोन पाडव.
आणखी दोन पाडवते तो.
हा, ते चालू आहे ना.
हा. आम्ही ना बोलु लटके.
आता काय केलं? उसाचं दादा.
अरे तुका म्हणून सांगतो.
मला सांगतो, सांगशील का काय? पाटलाशी पर्याय आहे काय?
माझ्या लग्नात तू होतस ना?
होय.
यजमानी. आता बायको मेली.
तुमची?
माझी.
तुम्ही?
तुका माहिती नाही?
काय माहिती? पाटील मला माहितीच नाही.
काय एवढं म्हणणं, मग अशोक म्हणतात माझ्या वर्गात तो. अशोकान पण तुका सांगल्या ना? अरे आमच्या सुद्याची बायको मेली म्हणून.
काय बाबा?
चांगले लागो.
मारू नको.
पण आता काय झाला माहिती का? काय?
आता काय केलं?
तो झील पण विचारित नाही आणि कोण पण माका विचारित नाही.
अरे काय पैसो एवढा विचार नसा.
मी आता दुसरा लगीन करतो.
दुसरा लगीन?
हा.
काय म्हणतो?
टेंबोल्याच्या सारंगाची बघलं.
काळी ती?
आता तुका काळी काय गोरी, तुका तुला तर केलं होतं.
नाही बाबा, एक दिवस झाले.
सारंगाचे बघलं.
बघ, बघ, तू आता सारंगाचे बघ.
हो, बाळा चौगुल्याचो पोर. हो, केव्हा तरी येता. पण एका सारंगाकडे काय लफडा माका माहिती नाही.
त्यांनी दबावल्या?
त्यांनी जाऊन सांगल्यान तेका घेऊ नको.
का?
काय माहिती बेवडो असा, ह्या असा. आता काय माहिती या?
अरे पण तुला बोलला ना, दुसऱ्याला कसं तरी बोलला. तू आपल्यावर कशाला ओढून घेतो?
आता चौगुल्याची करूच्या.
त्यांच्या कुठच्या चौगुल्याची?
हा? एका चेडू नायकेची.
अरे बापा, तू काय चौगुल्याच्या घरात करू नको.
चौगुले बेकार.
बाबा मंडळ केलं ना, आणि तू जाऊ नको त्याच्याकडे.
साबा मोंडकरचं लगीन कोणी? माझ्या आजान केल्या. बरोबर हा? या दुसरा आईचं लगीन कोणी? या वच्चा. वच्च्याचं लगीन पण माझ्या आजानच केलं.
बरोबर, बरोबर.
आणि अजून करणार होतो पण मरून गेलो. म्हणून आजान सांगत एक तरी चौगुल्याची तिसरी कर.
कोणती करणार?
हा, तावचं ह्यो सांगता तर कालपाट होईल तुला. चौगुल्याची केलं की कालपाट होईल.
तो म्हणता.
हो, आबा साहेबची नातू.
तुझ्या माझ्या नादी लागू नको तू आपलं.
अरे आम्ही ना बोलु लटके.
माका जराशी घेऊची सवय आहो. दारू.
दारू मिळत नाही म्हणजे ना.
दारू मिळत नाही तर आमचा इंजिनियर आहे ना साहेब.
कोण?
संतोष इंजिनियर, रोज माझ्या फेसबुकवर असता.
टाटा बाबा.
हो, मी आपलं ओके करतोय, मग नाव जातात सुधाकर मोंडकर. आता मी म्हटला आपल्याच नात्यातलो हा, बरोबर ना?
तो काय बोलते?
अरे तो चुलतो ना माझो.
काय म्हणतो?
तर
मला माहितीच नाही.
अरे काय चुलतो होता तो नात्यात.
त्या आता नातं तुका एवढं द्यायला पाहिजे.
म्हणजे हा, म्हणून गेलोय.
तर घरी.
घरात गेलोय.
मग?
काहीतरी देत म्हणून. अरे खयचो बायकोकच सांगन गेट वरसून तुका काय मी नाही आहे घरात.
असं सांगितलं तुला?
अरे माझ्या स्कूटीचा पेट्रोल गेला.
फुकट.
फुकट गेला.
आता वसूल कर.
खयचो थंयसून येताना अशोक भेटलो माका.
मग काय झालं का?
वडाकडे.
हो, अशोकान काम केलं.
मग थंय त्याच्या गेलं.
माझ्या बरोबर येत होतं.
माझ्याकडे यायचं होता, बावीचा पाणी तुका पाजलं असतं. अरे मग हे.
गोड पाणी ना ते.
त्यांनी दारू दिल्या
तो गेल्यासारखं काय?
फक्त संतोष भाबर.
इंजिनियर.
इंजिनियर आणखी इंजिनियर याच्या अगोदर झाले नाही आणि याच्या पुढे होऊचे नाही. हो, एकच इंजिनियर म्हणून दारू गेले होते. अरे आम्ही ना बोलु लटके.